आहेत आमचे गावचे संपादक बाळकृष्ण कदम, यांना विचारू कशी कशी अं, लहान लेकरांनी कशी कशी टेस्ट केलेली आहे, काय ती टेस्ट यांना विचारू. कशी झाली टेस्ट लहान लेकरांनी केलेली, कसं कसं आहे?
खूप सुंदर. एखाद्या हॉटेल, जे काय ब्रँड हॉटेल आहे, त्या हॉटेलला लाजवेल इतकं या लहान लेकरांनी छान असं प्रोडक्ट बनवलेलं आहे.
काय सर, काय वाटतं तुम्हाला विद्यार्थ्याविषयी?
विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या बाल आनंद मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारचे पदार्थ त्यांनी बनवून आणलेले आहेत.
हा.
अ, खूप छान पद्धतीनं या ठिकाणी मांडणी सुद्धा करून अगदी व्यवस्थित शिस्तीमध्ये हे सगळं या ठिकाणी सुरू आहे.
तर मित्रांनो, आज आहे आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांची खरी कमाई आहे आणि खरी कमाई करण्यासाठी लहान लहान मुलांनी एवढं भारी भारी खा खाण्यासाठी केलेलं आहे. वडापाव केलेला आहे, निलंगा राईस केलेला आहे, नंतर पाणीपुरी आहे, नंतर मसाला पापड आहे, रोस्टेड पापड आहे आणि शिरकुंबा बी केलेला आहे. चला, पावभाजी आहे विशेष म्हणजे. चला तुम्हाला दाखवतो या. तर मित्रांनो, आज आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान लेकरांची खरी कमाई, बघू शकता तुम्ही. बघा काय केलं रे, पोहे केलेत का? इकडं काय सँडविच केलंय का? वाव, तुझं नाव काय? हे काय राईस आहे काही? छान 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 छान. तुझं काय बाळा? ढोकळा केलाय का? हे काय मसाला पापड? तुझ्या पैसे काय?
मसाला पापड.
मसाला पापड आहे का? इकडे काय आहे? उसळ. वाव, नाव काय तुझं? शुभम. इकडे काय बघू चला. इकडे काय रे बाळा? वडापाव केलाय का? वा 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 वा, छान छान. तुझ्या पैसे काय रे बाळा? तुझ्या पैसे काय रे?
राईस आहे.
ओ हो, छान छान छान.
म्हणजे खायचा.
झाले का नाही गिराईक? काय झालं का?
घेणार आहोत.
कशी आहे टेस्ट? भारी आहे का लहान लेकराची?
नंबर एक टेस्ट आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर टेस्ट आहे.
हा
हा.
दिदे खाल्लीस का तू? खाल्लो का? काय खाल्लं? राईस. आणखीन वडापाव ही खावा का? खाल्ला का? ए बाळा, तुझ्या पैसे काय रे? वडापाव दाखव बरं. वाव, छान आहे की. विक्री झाली का नाही? झाली का? काय आहे रे तुझ्या पैसे? तुझ्या पैसे काय आहे? कशी आहे टेस्ट? भारी आहे का? काय आहे बघू. सँडविच. ए, काय खायलायस? <laughs> अहो, कितीला आहे पाणीपुरी? दहाला चार. वाव, इकडे पावभाजी आहे. कितीला आहे पावभाजी बाळा? वीस रुपयाला आहे का? ही एवढं का वीस रुपयाला? बर. तुमच्याकडे काय बाळांनो?
वडापाव.
वडापाव. कितीला आहे वडापाव?
दहाला.
दहाला एक का दोन?
दहाला एक.
एक का? बर, दाखवा बरं.
समोसा आहे ती.
छान. समोसा बी आहे का?
नाही.
तुमच्याकडे काय? मसाला पापड. छान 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 छान. इकडे पावभाजी आहे का? बघू टेस्ट कशी आहे? चांगली आहे का? एक नंबर. काय रे बाळांनो तुमच्याकडे? पाणीपुरी. वा वा वा, छान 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 छान. इकडं मठ्ठा शिरकुंबा आहे का? ओ हो. तुमच्याकडे काय रे? काय आहे? फ्रूट आहे का? ज्यूस.
तर मित्रांनो, बघ बघितलो का, एवढं भारी केले लेकरांनी, खरी कमाई मस्त झाली एकदम, मस्त एन्जॉय करते लेकरं. तुझ्याकडे काय आहे? काय आहे?
काय काय ते सांग. मिठा पाव.
मिठा पाव आहे का?
हम्म.
पाणीपुरी लाव एक. हा, एकदम नंबर एक, एक नंबर.
बस की शांत बस.
तुझे वीस रुपये घे.
चांगलं लाईक लाईक.
आणि मित्रांनो, ह्या शाळेमध्ये जे अ, स्वयंपाक करणाऱ्या कर्मचारी आहेत त्यांच्याशी पण थोडंसं आपण अ, अ, विचारू त्यांना कसं कसं आहे काय नाही टेस्ट ते. चला, हे बघा, हे जिल्हा परिषदमध्ये अ, लहान लेकरांना खाऊ करणाऱ्या महिला आहेत, त्यांना विचारू. लहान लेकरांनी जे केले आज, अ, कसं कसं केलं, की छान केलं का नाही?
पडतंय बघ तेवढं. लय छान केलंय, लय मस्त केलंय, एकदम छान सुंदर केलंय.
हा, हम्म.
असं कर म्हाताऱ्याला.
काय म्हणता मग ताई?
त्यालाच काय कर.
<laughs> बोला, लहान लेकरांनी केलेलं कशी अ, छान केले का नाही?
बोला. छान केलंय बघा.
खाण्यासाठी टेस्ट केलो का?
हा केली म्हणजे काढा काढा न पटला.
<laughs> तर या इकडे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो इकडं. हे बघा, इकडं इकडं खाऊ तयार आहे, इकडं राईस आहे मस्तपैकी, इकडं मटकी काय आहे,
हे डाळ आहे, मूग डाळ.
मूग डाळ आहे, इकडं टमाटे मस्त एकदम कटिंग करून ठेवलेले आहेत, कोथिंबीर ते, आणि इकडे आहे बटाटे. मग आज लेकरांची, लहान लहान लेकरांनी केलेलं आहे आज खरी कमाई, कशी वाटते?
छान वाटते ना? टेस्ट केली का? एकच नंबर केली. अहो खावा की, टेस्ट बघा. रुद्रबाळा, तू काय काय खाल्लास? हा, अजून
पावभाजी.
खाल्लो का? वा. का अजून खायचंय काय? नको, बस का? आणि मित्रांनो, हे आहेत आमचे गावचे संपादक बाळकृष्ण कदम. यांना विचारू कशी कशी अं, लहान लेकरांनी कशी कशी टेस्ट केलेली आहे काय आणि ती टेस्ट यांना विचारू. कशी झाली टेस्ट लहान लेकरांनी केलेलं, कसं कसं आहे?
खूप सुंदर. एखाद्या हॉटेल जे काय ब्रँड हॉटेल आहे त्या हॉटेलला लाजेल इतकं या लहान लेकरांनी छान असं प्रोडक्ट बनवलेलं आहे, उत्कृष्ट प्रोडक्ट बनवलेलं आहे. आणि आता खरोखरच अक्षरशः या विद्यार्थ्यांनी बनवलेलं प्रोडक्ट संपलंय, कारण कारण ते टेस्ट असेल तरच संपतंय, टेस्ट नसेल तर तो माल संपला जात नाही. असं या पद्धतीने मुलांचा पदार्थ, सगळ्या मुलांचा पदार्थ सगळ्या मुलांनी त्या खाण्याचा खाण्याचा आनंदही घेतलेला आहे आणि एकच नंबर ब्रँड झालेला आहे.
एकच नंबर केलेला आहे.
Quality and quantity.
काय चाललंय मग मुलांनो?
काय नाही, निवांत.
हा,
क्वालिटी अँड क्वांटिटी जेवण बनलंय. Quality and quantity.
काय म्हणता मग मित्रा, कसं कसं झालं काय नाही?
काय नाही, निवांत नंबर एक केलेले चांगले, छान आहे, छान आहे, छान आहे, छान छान टेस्ट, छान टेस्ट सर आहे ते.
टेस्ट कशी आहे लेकरावाची? चांगली आहे ना? भया काय सर, काय वाटतं तुम्हाला विद्यार्थ्याविषयी?
विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या बाल आनंद मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारचे पदार्थ त्यांनी बनवून आणलेले आहेत.
हां,
अ, खूप छान पद्धतीनं या ठिकाणी मांडणी सुद्धा करून अगदी व्यवस्थित शिस्तीमध्ये हे सगळं या ठिकाणी सुरू आहे.
Okay sir. बघू शकता मित्रांनो, हे लहान लहान अं, मुलं आहेत, यांनी एवढं भारी भारी केलेलं आहे आज, एवढं भारी भारी केलेलं आहे, मस्त मस्त. आणि ह्यांची टेस्ट ह्यांची टेस्ट घेण्यासाठी मोठ्या शाळेमधले विद्यार्थी पण इथं आलेले आहेत.